नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज पण एक भव्य दिव्य असे मैदान पार पडलेले आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे हे मैदान होते. ठिकाण होते मोजे बांबवडे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे हे मैदान संपन्न झाले आणि या मैदानावर सप्तहिंद केसरी बकासूरसुद्धा आलेला होता. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूरचा पैरा हा मार्तंड होता. मार्तंड आणि बकासूर यांनी गट पास केलेला होता आणि शेमीला सुद्धा विजयी ठरले. परंतु शेमीला घरनिकीचा राजा आणि बकासूर मार्तंड यांमध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली आणि थोड्याशा फरकामध्ये बकासूरच्या गाडीला निकाल देण्यात आला आणि बकासूर हा फायनलसाठी पात्र ठरला. परंतु फायनलला बकासूरला हा पाचवा आणि सहावा नंबर मिळाला. म्हणजे एकूणच दोन गाड्यांना पाचव्या आणि सहाव्या नंबरचे मानकरी ठरवण्यात आले आणि बक्षिसे वाटून देण्यात आली दोन गाड्यांमध्ये आणि या दोन नंबरांमध्ये. तसेच फायनलमध्ये एक नंबरचे मानकरी रायफल आणि बुलट हे ठरले. तर मित्रांनो, यामध्ये पाहूया पुढील मैदान कोणते असणार आहे बकासूरसाठी आणि घरणिकीच्या राजासाठी सुद्धा. घरणिकीचा राजा आणि बकासूर यांमध्ये सेमीमध्ये अतिशय अटीतटीची लढत पाहावयास मिळाली. पुढे येत आहे कोरेगावचे मैदान. या मैदानावर बकासूर आणि घरणिकीचा राजा हे सुद्धा कदाचित आमने सामने येऊ शकतात. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब.